फडणवीसांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निमित्तानं जो काही राजकीय गोंधळ घालण्याचं ठरवलंय तो स्वबळावर. एकनाथ शिंदेची फजिती केली तशी अजित पवारांची पण होईल, पण सगळे पवार सारखे आहेत. पवार कधीच कुणाला मेळ लागू देत नाहीत, हे निर्विवाद सत्य अजित पवारांनी पण सिद्ध केलं. त्याचं कारण असं आहे, अजित पवारांनी जाहीर केलं की स्थानिक स्वराज्य संस्था मी स्वबळावर लढणार आहे, कार्यकर्त्यांना सांगितलं कामाला लागा. भाजपमध्ये आता चुळबुळ सुरू आहे. भाजपचे जे राज्यातले श्रेष्ठ नेते आहेत त्यांच्याकडे ज्या त्यांच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या, आमदारांच्या, खासदारांच्या ज्या तक्रारी आहेत त्या भाजप एक नंबरचा पक्ष आहे, तो एक नंबरचाच ठेवू, आपण आपली ताकद वाढवू. आपल्या नेत्याला आपण जर विश्वगुरु म्हणत असू आणि आपण जर दुसऱ्यांच्या कुबड्या घेऊन त्या ठिकाणी निवडणूक लढवणार असू तर हे काही योग्य नाही. म्हणून भाजपनं ठरवलंय शिंदेंना पण सोबत नाही घ्यायचं आणि आपण स्वतंत्र लढायचं. श्रीकांत शिंदेच्या नेतृत्वाखाली मुंबईत जी खासदारांची बैठक झाली त्याच्यामध्ये शिंदेच्या कानापर्यंत जी कुजबूज सुरू होती ती त्यांच्यापर्यंत आली. त्यांनी धाराशिव आणि इतर नेत्यांना सांगितलं की आपण पण स्वबळावरच कार्यक्रम सुरू करायचा. पण शिंदेची गोची होणार आहे, शिंदेची वाटतं तेवढी ताकद अजिबात नाही. मुळात महाराष्ट्रात शिवसेनेची किती ताकद होती? उद्धव ठाकरे ज्यावेळी शिवसेनेचे नेते म्हणून त्या ठिकाणी राजकारण करायला लागले, सगळ्यांनी सांगितलं शिवसेनेचं आता काही खरं नाही, तरी सुद्धा उद्धव ठाकरेंची धडपड ही काही वेगळी नव्हती. आता एका शिवसेनेच्या दोन शिवसेना झाल्या, म्हणजे फार तर पूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काही महानगरपालिकेचं जर मुंबई सोडून उदाहरण जर घेतलं तर बोटावर मोजण्या एवढेच नगरसेवक किंवा लोकप्रतिनिधी हे शिवसेनेचे होते. आता त्याच्यात उभे दोन गट पडले, म्हणजे छे इधर और छे इधर. म्हणजे उदाहरण जर घ्यायचं ठरलं तर अशा परिस्थितीमध्ये शिंदेची अशी काही वेगळी ताकद नाही. जरी ते सत्ताधारी पक्षासोबत असले किंवा सत्तेत होते, हाच फक्त एक त्यांच्याकडे प्लस पॉइंट आहे. उद्धव ठाकरेंवर नाराजगी दाखवून जो त्या शिवसेनेतून उठतो ते थेट Shinde Sena च्या शिवसेनेमध्ये दाखल होतो, याच्यापेक्षा वेगळी काही नाही. सत्तेसाठी सगळे लाभार्थी आहेत. स्वाभिमान, निष्ठा वगैरे ह्या सगळ्या बोलायच्या गोष्टी आहेत. आणि या सगळ्या गोंधळामध्ये महाराष्ट्रानं जे चित्र फ्रेम केलेलं आहे ते आता फार वेगळं आहे. आणि महाराष्ट्राला असं वाटतं की राज्यामध्ये आठ नऊ वर्षांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत आहेत आणि कार्यकर्ते हे तीन नंबर आणि चार नंबर फळीचे, जर त्यांना दोन नंबर पर्यंत यायचं असेल तर त्या त्या भागातली नगर परिषद आपल्या ताब्यात पाहिजे, त्या त्या भागातली जिल्हा परिषद आपल्या ताब्यात पाहिजे, त्या त्या शहरातली महानगरपालिका आपल्या ताब्यात पाहिजे, किंवा सत्तेमध्ये आपण बसायचं, सत्तेमध्ये घुसायचं, अगोदर जनतेतून निवडून यायचं आणि मग आपण कुणाला किती जागा कमी पडतात याचं त्या ठिकाणी तडजोड करून काही होऊ शकतं. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये जर बारकाईनं पाहायचं म्हणलं तर कुणाचीही युती कुणासोबत सुद्धा होऊ शकते. म्हणजे काही ठिकाणी काँग्रेस आणि भाजप सुद्धा मागच्या निवडणुकांमध्ये एकत्र होते, लोकांना आश्चर्य वाटेल, पण तिथं या राजकीय पक्षांना बाजूला ठेवायचं म्हणून ते एकत्र आले, अशी यांची तडजोड असते. आणि बरेच जण आता खास करून भाजपवाले प्रत्येक तालुक्यात जिल्ह्यात कोण नेता आपल्या गळाला लागतो, कोण आपल्या पक्षात येतो, कोण आपल्या पक्षासोबत येतो याची चाचपणी सुरू आहे. हीच अजित पवारांची आहे, हीच एकनाथ शिंदेची आहे. एकनाथ शिंदेच्या पक्षामध्ये इतर पक्षाची लोक कुणी प्रवेश करत नाहीत. जी कोणी करतात ते आपली छाटूर माटूर खालचे उग सटर फटर कार्यकर्ते. फक्त उद्धव ठाकरेंकडं नाराज असलेले किंवा जाणीवपूर्वक आपल्याला शिंदे गटात जायचे म्हणून उद्धव ठाकरेंच्या त्या पक्षांवर किंवा नेत्यांवर नाराज होणारेच शिंदे गटामध्ये येतात. म्हणजे ते फक्त हेड आणि टेल करतात. हेड असेल तर उद्धव ठाकरे, टेल असेल तर शिंदे. याच्या व्यतिरिक्त सध्याचं राजकारण राहिलेलं नाही. आता ही असली लोक वेगळ्या वेगळीकडे उड्या मारणारे, दल बदलणारे, भाजपकडे भर भरमसाठ झालेत. नंबर दोन, एकनाथ शिंदेची तीच परिस्थिती. अजित पवारांचं सुद्धा काय वेगळं नाही. अजित पवारांकडे सुद्धा शरद पवारांकडचीच लोक येत आहेत. जे शरद पवारांना the great मानणारे सुद्धा अजित पवारांकडे चाललेत. याचा अर्थ असा आहे, सत्ते सत्तेपुढं कुणाचंच काही चालत नाही. ज्याला त्याला सत्तेसोबत जायचंय, पण ज्या पक्षाचा नेता सत्तेशिवाय जगू शकत नाही, कार्यकर्त्यांचं काय हो की नाही? म्हणजे जो तत्कालीन एक राजकीय पक्ष, देशाचे प्रधानमंत्री ज्यावेळेस एका नेत्यावर प्रचंड सत्तर हजार कोटीची भ्रष्टाचाराची चर्चा करतात, तोच नेता अजितदादांसारखा त्याच प्रधानमंत्र्यांसोबत बरोबर युती करून शेजारी बसतो. हा राजकीय चमत्कार फक्त महाराष्ट्रात घडतो आणि तोही आपल्याला पाहावा लागतो. याच्यापेक्षा काय वेगळे? मग स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये तरी काय?
जसं बिहारच्या निवडणुकांमध्ये काहीही असो, देशाचा प्रधानमंत्री आणि जगात विश्वगुरु म्हणून जरी नेता असला तर बिहारमध्ये मात्र दुसऱ्याच पक्षाचा नेता आपला मुख्यमंत्री असेल, अशी भाजपची अवस्था आहे. नितीश कुमारांनाच मुख्यमंत्री करावं लागेल, याच्यापेक्षा भाजपकडे पर्याय नाही. आणि नितीश कुमाराच्या जीवावर इतर राजकीय पक्ष हे स्वतःच त्या ठिकाणी राजकीय जे काही सेटलमेंट आहे ते करतात. म्हणजे जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी, हेच राजकारणाचं गणित आहे. नवीन लोकांना तर ही लोक वर जाणीवपूर्वक येऊ देत नाहीत. म्हणजे सत्ताधारी नवीन लोकांना, नवीन पक्षांना मोठं होऊ देत नाहीत किंवा संधी मिळू देत नाहीत, आणि जुने पक्ष त्यांना सोबत घ्यायला तयार नाहीत, कारण आपलं अस्तित्व संपेल. हा जो काही राजकीय घोडेबाजार आहे याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी बारकाईनं विचार करण्यासारख्या आहेत आणि कदाचित महाराष्ट्राचं हे असं राजकारण सध्या पाहायला मिळतंय. पण या सगळ्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदेची घंटा वाजते का अजित पवारांची वाजते का दोन्हीही विद्यार्थी भाजपच्याच शाळेमध्ये शिबिरामध्ये जाऊन बसतात आणि मग मम म्हणा की लगेच हे मम म्हणणार, अशी जर परिस्थिती ह्या लोकांची असेल तर हे सत्तेशिवाय जगू शकणार नाहीत आणि सत्तेसोबत हे टोकाचा विरोध घेतील असं अजिबात वाटत नाही. याला जबाबदार राज्यकर्ते म्हणून, नेते म्हणून, पुढारी म्हणून यांची वरच एक मोठी सेटलमेंट झाली, मग खालची सेटलमेंट हो किंवा न हो, ज्यावेळेस निवडणुका पार पडतील, निवडून उमेदवार येतील आणि त्यावेळेस गरज लागली तर एकमेकाची भाकरी एकमेकाच्या ताटात चतकोर चतकोर वाढून सत्तेमध्ये बसण्याचा प्रयत्न करतील, हेच अंतिम सत्य आहे. याच्यामध्ये संघाचा, हिंदुत्वाचा फार मोठा राजकीय वाटा आणि आरक्षणाचा मुद्दा, ह्या सगळ्या कळीच्या मुद्द्यावर सत्ता जनता कुणाच्या ताब्यात देते का फक्त एकमेकांच्या विरोधात जाती जातीच्या वाद लावायचे, आरक्षणाच्या नावावर समाजाला पेटवायचं आणि मग सत्ताधारी ह्याही समाजाचा मोर्चा असला आपली लोक सोडायची आणि ह्याही समाजाचा असला तरी आपली लोक सोडायची आणि जे काही वितुष्ट निर्माण करायचं, फायदा विरोधकांना झाला नाही पाहिजे, याचा जर प्रयत्न व्यवस्थित हँडलिंग होत असेल तर हा म्हणजे ज्यांना कुणाला वाचाळवीर म्हणून मोकळं सोडलंय त्यांचे खिशे भरण्याचा कार्यक्रम आहे. हे शुद्ध हेतून सगळं पाहिलं पाहिजे आणि हेच अंतिम सत्य आहे, हे मला या निमित्तानं सांगावं लागेल. बाकी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये महायुतीमध्ये गडबड होईल, पण विरोधकांमध्ये फार अलबेल आहे असं सुद्धा म्हणता येणार नाही, अशी राजकीय परिस्थिती आहे. पण विजय हा मतदारांचा होणार आहे. फक्त तो मतदार मतदार यादीत घुसखोरी करून अनिवासी मतदार नसू नये, अन्यथा तो खोट्या लोकांना निवडून आले. आणि जो मूळ मतदार आहे त्याचा जर मतदान त्यालाच करायला मिळालं, बोगस मतदान नाही झालं, चांगले लोक निवडून येतील, हाच काय तो लोकशाहीचा विजय होईल, अन्यथा धोका आहे असं म्हणायला नाकारता येणार नाही. बाकी जनता सुज्ञ करेल मतदान, परंतु पाहिल सुद्धा हा सगळा राजकीय तमाशा. धन्यवाद. फक्त हा मुद्दा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Santosh Shinde Official हे आपलं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. नवीन असाल तर बेल आयकॉन प्रेस करा, नोटिफिकेशन ऑल ठेवा.